तर नमस्कार, मी Nikita Dange तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना आहे. तर थंबनेलवरून तर तुम्हाला कळालंच असेल आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे ते. सॉरी, माझा आवाज थोडासा कमी येईल कारण मी साडेबारा वाजलेले आहेत मी शूट करत आहे आणि आमच्या छोटा पॅकेट आमचा झोपलेला आहे, त्यामुळे मला आत्ताच टाईम मिळतो शूट करायला. तर प्लीज थोडंसं समजून घ्याल. तर एक बेबी घरात येणं म्हणजे फक्त आईवडिलांचाच आनंद असं नाही आहे, तर सगळ्या फॅमिलीमध्ये एक वेगळाच उत्साह, वेगळाच आनंदाचं वातावरण तयार होतं आहे. आणि एका नवीन जीवाची जबाबदारी घेताना खूप प्रश्न मनात असतात की कसं होईल, काय होईल, पण या सगळ्याबरोबर एक नवीन आईवडील त्यांच्या मुलाची जबाबदारी घेण्यासाठी आणि पुढचे स्वप्न बघायला एकदम तयार असतात. तो क्षण आमच्या आयुष्यात आला तो म्हणजे नोव्हेंबरमध्ये मी वीस पंचवीस तारखेच्या दरम्यान मी टेस्ट केलेली होती आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह आले होते. तर आम्हाला हे अचानकच सरप्राईज मिळालं होतं, कारण आम्ही असं ठरवलेलं की एक दोन तीन वर्ष तरी अजून काही विचार नाही करायचा आहे. आमच्यासाठी पण ते सरप्राईजच होतं. आणि मुळात म्हणजे माझी मम्मीची म्हणजे माझ्या सासूबाईंची तब्येत त्यावेळी थोडीशी खराब झाली होती. त्या ट्रीटमेंटसाठी मुंबईला गेलेल्या होत्या मामांच्याकडे आणि मग त्या तिकडे गेल्यावर मला नंतर एका आठवड्याने ही न्यूज समजली. मग असं ठरलं की त्यांना एक नवीन जोश आणून म्हणजे एवढा मोठ्या आजारातून उठल्यावर माणसाला एक नवी उमेद, नवी आशा दिसण्यासाठी आम्ही असं ठरवलं की ते जेव्हा रिटर्न येतील एका महिन्यानंतर त्यावेळेस त्यांना ही न्यूज सांगायची. तोपर्यंत कोणीसुद्धा त्यांना सांगितलेलं नव्हतं. आम्ही तोपर्यंत डॉक्टरांच्याकडे जाऊन व्हिजिट वगैरे करून आलो होतो. गोळ्या चालू झालेल्या होत्या आणि सोनोग्राफी नेक्स्ट होती ती मम्मी आल्याच्या नंतर होती. तोपर्यंत माझ्या मम्मीला इकडे सगळ्यांना मी सांगून ठेवलेलं होतं. तर माझे मिस्टर गेले होते मम्मीना आणायला आणि ते आले सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी असे आले ते. आणि मग मी एक छोटंसं असा बॉक्समध्ये सरप्राईज तयार करून ठेवलं होतं, एका टेडीला टकोलचं घालून असं मी छानसं सरप्राईज तयार करून ठेवलं होतं. आणि त्या आल्या तर त्यांना म्हटलं की तुमचे काही औषधं आले आहेत, तर त्यांनी मग बघितलं आणि ते उघडून बघायला तर तयारच नाहीत की माझे कोणते औषध आले आहेत, काय आले आहेत. बघा तर म्हटलं आत कळेल तुम्हाला औषध. तर ते उघडल्यावर त्यांना असं म्हणजे काय कळायचंच, त्या पूर्ण ब्लँकच झाल्या, त्यांना काही समजायचंच बंद झालं. आणि एवढा त्यांना म्हणजे त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू यायला लागले की म्हणजे त्या तर नाचायलाच लागल्या. त्यांना काहीच कळेना की काय मी रिॲक्ट करू आणि काय. त्यांचा आनंद बघून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला की एवढ्या आजारातून उठल्यावर त्यांना एक छान असं सरप्राईज मिळालं. त्यानंतर एक पंधरा दिवसानं वगैरे आणि परत अपॉइंटमेंट होती डॉक्टरांच्याकडे. मग त्यावेळेस पहिली सोनोग्राफी होणार होती. मग त्यावेळेस मम्मी पण आलेली आमच्यासोबत तिकडे सोनोग्राफीला. आणि ते सोनोग्राफी बघताना आमच्या तिघांचे चेहरे खरंच बघण्यासारखे झाले होते. एवढाचसा तो म्हणजे तो जीव एवढासा दिसत होतो त्या स्क्रीनवरती आम्हाला, अगदी एवढं एवढासा हाता एवढं. आणि त्यात पण ते असं लुक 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 करत होतं. त्याची हार्टबीट ऐकवली त्यावेळेस. खरंच तो दिवस पण अविस्मरणीय होता. आयुष्यात मी कधीच तो दिवस विसरणार नाही आहे. परत आठ दोन अडीच महिन्याच्या दरम्यान एक सोनोग्राफी झाली मोठी. त्यात काय दोष आहेत का बेबीमध्ये, अनुवंशिक काही त्याच्यात हे आले का वगैरे, ते सगळं चेक करतात. नाकाचं हाड वाढले का, हे सगळं चेक करतात. म्हणजे तिसऱ्या महिन्याच्या दरम्यान बेबीचे सगळे अवयव हे तयार झालेले असतात, पण छोटे छोटं असतं ते. त्यानंतर त्याची वाढ व्हायला लागते. मग ते सगळे अवयव बरोबर झाले आहेत ना, हार्ट बरोबर चालते ना, हे सगळं त्या सोनोग्राफीमध्ये कळालं एकदम डिटेलमध्ये. इथे तुम्हाला तो एक फोटो दिसेल बेबीचं जे हे होतं त्याचा. आणि नंतर मग पाचव्या महिन्यातली एक सोनोग्राफी मोठी होती. तर त्यामध्ये सगळे हाताची बोटं, पायाची बोटं आणि बेबीचा पूर्ण फेस हे सगळं त्यात दिसत होतं मला. फक्त जेंडर कळत नाही, बाकी सगळं कळतं की बेबीचं नाक कसं झालं आहे, बेबीचे कान, सगळं सगळं त्यात दिसतं की सगळे अवयव तयार झालेत ना बरोबर. आणि त्यानंतर एक सोनोग्राफी होती ती सातव्या आठव्या महिन्यामध्ये, ती डॉक्टरांच्याकडेच होती, एकदम नॉर्मल. त्याचं ते त्यात फक्त ब्लॅक अँड व्हाईट असं दिसतं. आणि मग त्यानंतर मग माझा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झाला. पहिल्यांदा तर पाचव्या महिन्यात चोरोटीचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर मला वाटते सातव्या महिन्यात माझा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झाला. घरातल्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं, माझ्या मिस्टरांनी, नणंदबाईंनी, सगळ्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं.
खरंच ते दिवस माझे अविस्मरणीय बनव बनवल्याबद्दल खरंच thank you. कारण मी मी नकोच म्हणत होते डोहाळ जेवणचा कार्यक्रम वगैरे काही, पण सगळ्यांनी अगदी हट्टानं माझं सगळं सगळं केलं आणि सगळ्यांनी माझे खूप लाड केले त्या दरम्यान. सगळं खायला काय हवं काय नको एकदम म्हणजे ते सासरचे सगळे असून त्यांनी सगळ्यांनी खूप लाड पुरवलेत माझे. इकडे बहिणींनी आणि मम्मीने पण खूप लाड पुरवलेत. आठवा महिना वगैरे सगळं निवांत झालेलं, सगळे कार्यक्रम झालं, सगळं छान झालं. हा, पाहिजे ते खाल्लं, कुठले रिस्ट्रिक्शन नव्हते मला. फक्त मला त्रास झाला तो एक ते तीन महिन्यामध्येच झाला. सकाळी उठलं की उलटी होणारच, हे कंपल्सरी झालं होतं. पण तिसऱ्या महिन्यानंतर जर ते हळूहळू माझं सगळं बंद झालं. मग मेन म्हणजे नवव्या महिन्यामध्ये मला परत उलटीचा त्रास चालू झाला. काही खाल्लं की उलटी रात्रीही व्हायचीच आणि त्यावेळा तर एवढा त्रास व्हायचा की अंगात माझ्या काही त्राणच नाही आहे मला असं व्हायचं. आणि मग त्यावेळेस मला वाटते नवव्या महिन्यामध्ये एक शेवटची सोनोग्राफी होती, डॉपलर डॉपलर काहीतरी नावाची. तर त्या सोनोग्राफीमध्ये बेबीचे पोझिशन, डिलेवरी कधी होईल ह्याचा अंदाज, म्हणजे एका आठवड्याच्यामध्ये कधी होईल काय, हे सगळं डॉक्टरांचा अंदाज असतो त्याच्यावरती. तर त्या शेवटच्या सोनोग्राफीमध्ये असं झालं की बेबीच्या गळ्याला दोन राऊंड आहेत नाळेचे. मेन म्हणजे डॉक्टरने सांगितलं की पाणी नॉर्मलपेक्षा खाली आलेलं आहे आता, त्यामुळे पाणी पण कमी व्हायला लागले. आणि एकदा पाणी कमी व्हायला लागले की ते एवढ्या झपाट्यानं पाणी कमी होते की ते आपल्याला कळत पण नाही, पाणी संपलेलं पण कळणार नाही. त्यामुळं मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की एकतर सीझर करावं लागेल किंवा तुम्ही जर थांबायचं म्हटला तर ते तुमच्या रिस्कवरती आहे, आम्ही यात कोणतीही रिस्क घेणार नाही आहे. कारण त्यांनी त्यांना माहीत होतं की थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे हे, कारण एकतर पाणी कमी झालं आहे, प्लस नाळ्याचे दोन वेढे असल्यामुळे बाळाचं डोकं वरच होतं, बाळाचं डोकं खालीच गेलेलं नव्हतं. बाळ पूर्ण असं असं वरच्या पोझिशनला होतं, वर हेड आणि खाली पाय वगैरे असं. त्यामुळं जर प्रेशरनं बेबी नॉर्मल डिलिव्हरीच्या थ्रू काढायचं म्हटलं तरी ते नाळेचे वेढे त्याला हे गुंडाळतील असं बेबीची पोझिशन होती. त्यामुळं आम्हाला पण रिस्क घ्यायची नव्हती. आणि त्या दिवशी अक्षरशः आम्हाला घरी जायला डॉक्टरांच्याकडून साडेसात सात झालेले, बाहेर पाऊस चालू होता आणि मी आणि माझे मिस्टर दोघेही गाडीवरून जाताना म्हणजे आम्हाला रडूच कंट्रोल होत नव्हतं की बेबीला काय व्हायला नको एवढंच डोक्यात होतं.
खरंच तो दिवस माझ्या डोक्यातून जाणार नाही, कारण एकतर मोठे कोण आमच्यासोबत नव्हते. घरी गेल्यावर आमचं आमचे चेहरे बघून मम्मी, माझी सासूबाई एकदम वरती आल्या आणि काय झालं आहे म्हटलं, तुमचे चेहरे का असे झालेत वगैरे. मग त्यांना आम्ही हळूच सांगितलं की असं असं झालं आहे. आणि तर त्या एकदम आम्हाला मोटिवेशन देत म्हणायला लागले की नाही, काही होऊ दे, सिझर होऊ दे, काही होऊ दे, आमचं असं काही नाही आहे की नॉर्मलच व्हायला पाहिजे, सिझरच व्हायला लागलं पाहिजे. आपल्याला बाळ महत्त्वाचं आहे, बाळ सुखरूप जन्माला येणं महत्त्वाचं आहे, बाकी काही महत्त्वाचं नाही आहे. आणि हे सगळं ऐकल्यावर एक एवढा मानसिक आधार मिळाला. इकडे माझ्या मम्मीनं पण म्हटलं की माझं पण सिझर झालं आहे, त्यात काय एवढं, सिझर झालं तर झालं, पण बाळ सुखरूप येऊ दे एवढंच. मग सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही परत परत दुसऱ्या दिवशी गेलो डॉक्टरांच्याकडे. तर त्यावेळेस सगळ्यांनी, म्हणजे माझी मम्मी, तिकडच्या मम्मी, दादा, पप्पा, मिस्टर, आम्ही असे एवढेजण गेलो होतो. तर डॉक्टरांनी आम्हाला पूर्ण नीट समजावून सांगितलं. मग डॉक्टर बोलले की आपल्याला एकतर ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे त्यांनी पूर्ण सगळं सांगितलं की का सिझर होतं आहे का नाही, आम्हाला काही जास्त पैसे काढायचे नसतात, असं हा भ्रम झाला आहे लोकांचा की असं पैसे काढायसाठी हे सिझर करतात वगैरे. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं की त्यावेळेस बघूया, जर सोनोग्राफीमध्ये पाणी ठीक वाटलं तर आम्ही आपण थोडं थांबूया दोन चार दिवस अजून कळा येतात का वगैरे बघण्यासाठी, नाहीतर मग ऑपरेशन करावं लागेल. नेक्स्ट डे आम्ही सगळ्या तयारीनेच हॉस्पिटलला गेलो होतो. तर ऑपरेशनचं नाव काढलं म्हणजे मला एवढं टेन्शन आलं होतं की आता, कारण सगळ्यांच्या तोंडून हेच ऐकलेले की खूप त्रास होतोय, मणक्यात इंजेक्शन देतात वगैरे. बापरे म्हटलं, असं माझं तर म्हणजे कधी ऑपरेशन आणि माझा काही संबंध पण आला नाही, त्यामुळं एक टाका नाही बसला, त्यामुळं मला खूप भीती वाटत होती की आता काय होईल, बापरे, म्हणजे कसं करतील काय ते, मणक्यात इंजेक्शन कसं देणार, इंजेक्शन देताना तर मला कळणारच, त्यावेळेला काय होईल. ह्या सगळ्या विचाराने माझं असं झालं की बापरे, आता मी काय रिटर्न येत नाही, मला काय तर होते, मला असंच होत होतं. आणि शेवटी तो दिवस आला. वीस तारखेला आम्ही गेलो. त्यावेळेला असं ठरलेलं की सोनोग्राफीमध्ये बघून ठरवायचं. गेलो आम्ही, सोनोग्राफी वगैरे केली. तर डॉक्टर म्हटले पाणी खूपच कमी झाले काल परवाच्या हे ना, आणि अजून जर थांबलो तर पूर्ण पाणी कमी होईल आणि बेबीला खूप खतरा आहे म्हटले, म्हणजे आम्ही वाचवूच नाही शकणार असं सरळ बोलले होते डॉक्टर. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की आजच करायचं आहे. मग त्यांनी डॉक्टरांनी सगळी तयारी करायला घेतली सिझरची. मी सुद्धा तयार झाले. त्यात माझा रडायचा कार्यक्रम झालाच. मी अक्षरशः माझ्या मिस्टरांच्याकडे बघत पण नव्हते त्यावेळेला, की मी बघितले तर मला काय कंट्रोल होणार नाही रडायचं आणि मी काय जाऊ शकणार नाही. पण तरी पण मग शेवटी झाला माझा रडायचा कार्यक्रम झाला. सगळ्यांनी समजवलं. अक्षरशः तिथल्या सगळ्या नर्स वगैरे त्या पण मला समजवायला लागलेल्या की एवढं काय टेन्शन घ्यायला लागल्यास, इंजेक्शन देतात, कळत नाही तुला काहीसुद्धा. तरी पण एक मानसिक टेन्शन सगळ्यांच्या बोलण्यावरून आलेलं असते पहिलाच, त्यामुळं अजून पण तो दिवस आठवायला नको वाटते मला. पण मी गेले कसं तरी आत त्या ऑपरेशन थिएटरमध्ये, एक युद्धाला चालल्यासारखं वाटत होतं मला अक्षरशः. मग गेले आणि मला पहिला तरी सलाईन लावली आणि त्यानंतर ते पल्स मीटर, परत बी पी चेक करायचं, ते सगळं मॉनिटाईज होत होतं माझं. ते झाल्यावर झालं ॲनेस्थेशियाचं इंजेक्शनची वेळ आली. मला फक्त कळत होतं की ते मागं काहीतरी असं गार गार काहीतरी लावतात, मला ते काय करतात काहीच माहीत नव्हतं, पण तो भाग असा थंड आणि सुन्न होतोय असं मला कळत होतं. आणि जेव्हा इंजेक्शन दिलं, बापरे, मला मी एवढं जोरात ओरडले तिथे की बस, मला काही कळायचंच बंद झालं. आणि तिथून पुढे जे मी झोपले ते मी झोपलेच. म मला मला काहीच आठवत नाही की काय झालं तिथे काय नाही, मला काही आठवत नाही. एक तर सगळे बोलतात की भूल अर्धीच असते, मग मला पूर्ण चढलेली, मला काही आठवत नाही. मला जेव्हा बेबी झालं त्यावेळेला त्यांनी असं हलवून हलवून उठवलं की मुलगी झाली आहे आणि बरं झालं तुम्ही निर्णय घेतला, बाळाने शी केली आत्ताच. आणि मग खरंच बाळाला काढलं त्याच वेळेला त्यांना समजलं की जस्ट बाळानं शी केली आहे. बापरे, म्हणजे नंतर जेव्हा मा मला शुद्ध आली त्यावेळेला मला असं झालं की देवाने किती मोठ्या संकटातून मला वाचवलं आहे. म्हणजे देवाचे मानावे तितके आभार कमी आहेत. माझ्या मोठ्यांची एवढी पुण्याई म्हणावी किंवा माझे काहीतरी चांगले कर्म असतील की मला ह्या मोठ्या दुःखातून देवानं लवकर सावरलं की मला त्यात पडूच दिलं नाही. सावरलं म्हणण्यापेक्षा मी इमॅजिन पण नाही करू शकत. जर आम्ही अजून आठवडा थांबायचा विचार केला असता तर काय झालं असतं.
पण जे होतं ते खरंच चांगल्यासाठी होतं हे म्हणायला काही हरकत नाही आहे. त्या दिवशी निर्णय घेतला आम्ही सगळ्यांनी आणि झाला बेबी त्या दिवशी, नाहीतर खरंच खूप प्रॉब्लेम झाला असता नंतर. खूप छान माझं माझं बाळ छानपैकी या जगात आलं. मस्त त्याला सगळ्यांनी खूप प्रेम दिलं, खूप छान वाटलं मला. तिचं नाव आम्ही माही ठेवलं, कारण खूप लाडाची आणि प्रेमाची असल्यामुळं माही हे नाव मला खूप छान वाटलं तिच्यासाठी आणि तेच आम्ही ठेवलं. आणि फक्त मला या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की लोकांनी हा फरक करणं बंद केलं पाहिजे की तुझी नॉर्मल झाली आहे का डिलिव्हरी किंवा सिझर झाली आहे का, याच्यावरून एका आईची मानसिकता खूप खालावते की आपलं का नाही सिझर, का सिझर झालं, का नॉर्मल नाही झालं, आपण तर लास्ट डेपर्यंत काम करत होतो तरी पण का नाही असं झालं. असं नाही आहे की सिझर झालेली बाई आळशी असते की किंवा नॉर्मल झालेली खूपच चपळ आणि सगळं, असं नाही आहे. काहीतरी कॉम्प्लिकेशन येतात म्हणूनच शेवटी हा मार्ग आपण निवडायला लागतो. शेवटी काय आपलं बाळ महत्त्वाचं आहे वाचणं हे, बाकी सीझर नॉर्मल हे काय महत्त्वाचं नाही आहे. एका आईला पहिला तर तिची मानसिकता खूप खालावलेली असते डिलिव्हरी झाल्यानंतर, केस गळती, आपली आधीसारखी लाईफस्टाईल राहत नाही, सारखे ते कपडे बसत नाहीत, सगळं सगळं बदललेलं असते. ह्या अर्ध्या तासाला रात्री उठून ब्रेस्ट फिडिंग करायचं हे खूप कठीण काम असतं त्यावेळेला. आणि नवीन नवीन काही समजत नसते बेबीला काय व्हायला लागले, ते का रडायला लागले, सारखं का रडते ते, रात्री का रडते, दिवसा झोपते रात्री का रडते, त्यामुळे रात्री झोप होत नाही आईची, तिलासुद्धा आरामाची गरज असते, हे लोक विसरूनच जातात. त्यामुळे मला असं वाटतं की एका आईला सो कॉल्ड ज्ञान देण्यापेक्षा तिला समजून घ्या, तिला मानसिक आधार द्या, तिला समजावा आणि जुन्या सगळ्या गोष्टी कुठेतरी विसरून नवीन आता एकविसाव्या शतकात आपण राहतोय त्याप्रमाणे मान लोकांनी वागलं पाहिजे असं मला वाटतंय. होप सो तुम्ही सगळे मला समजून घेऊ शकत असाल की मला काय म्हणायचं आहे. सीझर होऊन सीझर होऊन डिलिव्हरी झाली म्हणजे तिने काय कमी त्रास झेलला आहे असं नसते. ॲनास्थेशियाचं इंजेक्शन हे असं दिलं जातं आहे, तुम्हाला इथं वर दिसत असेल तर प्लीज कोणीही म्हणू नका की हिची डिलिव्हरी सोपी झाली, हिला काहीच त्रास नाही झाला. जेव्हा ते कॅथरीन लावतात त्यावेळेस जो त्रास होतो तो पण सांगण्याच्या पलीकडे आहे. जेव्हा दुसऱ्या दिवशी चालायला लावतात, चालायचा विषय राहू दे, जेव्हा रात्री एका अंगावर व्हायला लावतात त्यावेळेलासुद्धा देव आठवतो अक्षरशः.
आणि उभा राहायच्या वेळेला तर तो ते पहिलं पाऊल म्हणजे जन्मल्याच्या नंतर जेव्हा आपण पहिले पाऊल टाकायला चालू करतो तसं नवीन नवीन शिकायला लागते की चालायच्या वेळेला एवढे ते टाके दुखत असतात. आणि लोकांना वाटते की नाही सिझर झालं म्हणजे काय, निवांत झालं, असं असं नाही आहे. कुणालाही हौस आलेली नसते की आपलं पोट फाडून आपली फिगर खराब करून घ्यायला कुणालाच हौस आलेली नसते. काहीतरी कॉम्प्लिकेशन असतात म्हणून हे सगळं होतं आहे, हे पण तुम्ही कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. तर मला फक्त असं म्हणायचं होतं की एका आईला आधार देण्याची गरज असते, तिला आधार द्या. बाकी सगळं ज्ञान तिचं तिला माहिती आहे, तिला काय करायचं आहे काय नाही ते. तिला फक्त आम्ही तुझ्यासोबत आहोत एवढं जरी म्हटलं तरी खूप आहे. आणि प्लीज मला हीच अपेक्षा आहे की येणाऱ्या म्हणजे आता होणाऱ्या आईला तुम्ही काही बाकी ज्ञान वगैरे न देता तिला खूप मानसिक आधार द्याल, खूप प्रेम द्याल आणि तिला हेच खाऊ नको, तेच खाऊ नको, हेच करू नको, तेच करू नको, हे सगळं न शिकवता तिला आणि तिच्या बाळाला सांभाळा फक्त. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.